धुळे मनपाने चौकशी करून भिंत पाडून न्याय द्यावा, हनुमंत शिंदेंची मागणी, अन्यथा आंदोलनाचा इशारा. बाबत अधिक वृत्त असे की धुळे शहरातील हुडको कॉलनी येथील गाडा नंबर दहा चितोड रोड धुळे म्हाडा कॉलनीत हनुमंत शिंदे यांच्या पत्नी आशा शिंदे यांच्या मालकीचे या ठिकाणी गाडा नंबर दहा हे मालकी हक्काची जागा असून या ठिकाणी घर वास्तव्यास आहे. तर पाठीमागे गाडा नंबर अकरा प्रमिला शिवाजी मदने यांनी दोन्ही घरांमध्ये एक भिंत उभारली असून प्रमिला शिवाजी मदने यांनी त्यांचे घर पाडून नवीन घरकाम करण्यास मार्च महिन्याच्या सुरुवातीला खोदकाम सुरू केले. त्यावेळेस हनुमंत शिंदे यांच्या पत्नी आशा शिंदे यांनी त्यांच्या पाठीमागे असलेल्या मदने यांना सदर काम नियमानुसार होत नसल्याने काम चुकीच्या पद्धतीने करीत असल्याचं महापालिके या ठिकाणी तक्रार केली होती. त्याचबरोबर मदने यांनी शिंदे यांच्या भिंतीचं प्लास्टर काढून गुपचूप पद्धतीने भिंत उभारली, परंतु भिंतमधला गॅप चार इंचाचा गॅप हा पोकळ पद्धतीने बांधकाम करून प्लास्टर न करता तसेच सोडून दिले असल्याने या ठिकाणी पाणी झिरपून शिंदे यांची भिंत पाणी झिरपून कोसळू शकते. त्यामुळे याबाबत अनेक वेळा महापालिका तसेच म्हाडा व महापालिका यांच्याकडे तक्रारी केल्या. तर सदरचा याबाबत म्हाडाने सदर हा विषय महापालिकेचा असल्याचे सांगितले. तर याबाबत महापालिकेत मनपा आयुक्त यांच्याकडे लेखी तक्रार केली, वेळोवेळी बांधकामावर कारवाई करण्याबाबत विनंती केली, परंतु त्यांनी हे बांधकाम थांबवले नाही व शिंदे हे मुंबईत राहत असल्याने घर बंद असल्याने त्याचा गैरफायदा घेऊन बांधकाम करण्यात आला असल्याचा आरोप या ठिकाणी शिंदे यांनी मदनेंबाबत आरोप केला आहे. तर भिंतीला मदने यांनी चार ते पाच इंच जागा सोडले असल्याने पावसात सदर भिंत भिजून घर पडण्याची दाट शक्यता असल्याचे नाकारता येत नाही असे म्हटले असून सदर याबाबत महापालिकेने बांधकाम थांबविले आहे, परंतु प्रमिला मदने यांनी सुट्टीच्या दिवशी बांधकाम करीत असल्याचे समजते. तर त्यांच्यावर कारवाई करून भिंत पाडून आमचे भिंतीचे प्लास्टर काढलेले प्लास्टर पुन्हा प्लास्टर करून देणे असे महापालिकेने आदेश द्यावे, जेणेकरून घराचे नुकसान होणार नाही अशी प्रतिक्रिया नंबर दहा मालक हनुमंत शिंदे, आशा शिंदे यांनी मागणी केली आहे.
हे चितोड रोडवर म्हाडाची हुडको कॉलनी आहे. त्या हुडको कॉलनीमध्ये आमचा गाळा नंबर दहा आहे. हा गाळा नंबर दहा आमची पत्नी आशा शिंदे हिच्या नावे आहे.
त्यांच्या आईने त्यांना हस्तांतर केलेला आहे. सदर गाळा नंबर दहाच्या पाठीमागे गाळा नंबर अकरा आहे. हा प्रमिला शिवाजी मदने यांचा आहे. त्यांनी मार्चपासून नवीन बांधकाम चालू केले आहे. बांधकाम करताना दोघांच्या मधील भिंत, त्या भिंतीचे प्लास्टर काढून नवीन बांधकाम चालू केले आहे. बांधकाम चालू होण्यापूर्वी आम्ही त्यांना सांगितले होते की ह्या भिंतीचे प्लास्टर करा आणि तुमचे बांधकाम करा, परंतु त्यांनी सदर भिंतीचे आमच्या प्लास्टर न केल्यामुळे पावसात सदर भिंत भिजून घर पडण्याची दाट शक्यता आहे. याबाबत आम्ही म्हाडा आणि महापालिका धुळे यांना तक्रार केली होती. म्हाडाने सदरची तक्रार धुळे महापालिकेकडे आपण करण्यास तक्रार करावी असे सांगितले, त्याप्रमाणे तक्रार केली होती. परंतु आमच्या पाठीमागे बांधकाम करणाऱ्यांनी पॅरलल भिंत उभा करून आमच्या भिंतीचे प्लास्टर न करता बांधकाम केले आहे आणि त्यांना महापालिकेने चारी बाजूनी पाच पाच फूट जागा सोडून बांधकाम करण्यास सांगितले होते, तेही त्यांनी केले नाही. त्यामुळे आमच्या घराला धोका निर्माण झाला आहे. तरी याबाबत महापालिकेने तात्काळ बांधकाम थांबवून त्यांची मधील भिंत काढून आमचे प्लास्टर करून द्यावे, जेणेकरून आमच्या घराला धोका होणार नाही आणि पावसामध्ये भिंत भिजून घर पडणार नाही.